श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
तुमच्या सर्व अडचणी दूर करणारा, सुख आणि समृद्धी प्राप्त करून देणारा ओम ओम ओमकारा गुरुदेव दत्त. दत्त महाराजांचं महात्म्य वेदांनाही समजत नाही. भक्तांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठी दत्त महाराजांनी मनुष्याचा वेश धारण केला होता. सायंदेवांना माहीत होतं की यवनाने त्यांना जीवे मारण्यासाठी बोलवलं आहे, तरी त्यांनी मुलं, नातवंडे, सुख, समृद्धी, पैसा न मागता माझ्या कुळात भक्तीची परंपरा कायम राहो हा आशीर्वाद मागितला. जो मनात श्री गुरूंचे चिंतन करतो, ज्यांच्या हृदयात गुरुस्मरण चालू असते, त्याला कसलीही भीती असत नाही. बघा, त्याला मृत्यूचीही भीती नसते. ज्यांच्यावर श्री गुरूंची कृपा असते त्याला यमाची देखील भीती वाटत नाही. गुरुचरित्रातील अध्याय 14वा कृयवन शासन सायदेववर प्रदान. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेव्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. नामधारकाने सिद्धयोग्यांना नमस्कार केला व जय जयकार करुणी म्हणाला, अहो योगीश्वर, तुम्ही प्रत्यक्ष ज्ञानसागर आहात. आता मला गुरुचरित्रातील पुढचा कथाभाग सांगा, त्यामुळे मला ज्ञानप्राप्ती होईल. पोटदुखी असलेल्या ब्राह्मणांवर श्री गुरु प्रसन्न झाले. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगावे. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोगी म्हणाले, बाळा शिष्या ऐक, श्री गुरुचरित्र म्हणजे भक्तांसाठी कामधेनूच आहे. श्री गुरूंनी ज्यांच्या घरी भिक्षा मागितली त्या सायंदेव ब्राह्मणावर ते प्रसन्न झाले. ते सायंदेवाला म्हणाले, तू माझी सेवा केलीस त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्मास येतील. श्री गुरूंनी असा आशीर्वाद दिला असता सायंदेवाला अतिशय आनंद झाला. श्री गुरूंच्या चरणांना पुन्हा पुन्हा वंदन केले. श्री गुरूंचा जय जयकार करीत तो म्हणाला, गुरुदेव, आपण त्रयमूर्तीचा अवतार आहात. केवळ अज्ञानामुळे तुम्ही लोकांना मनुष्य वाटता. तुमचे महात्म्य वेदांनाही समजत नाही. तुम्ही प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश आहात. आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठी तुम्ही मनुष्याचा वेश धारण केला आहे. मी तुमचे महात्म्य वर्णन करू शकत नाही.
तथापि माझी आपणास एक प्रार्थना आहे. माझ्या कुळात भक्तीची परंपरा कायम राहो. माझ्या कुळातील सर्वांना पुत्रपौत्रादी सर्व सुखे प्राप्त होवोत. शेवटी परलोकी त्यांना सद्गती लाभो. अशी प्रार्थना करून सायंदेव म्हणाला, गुरुदेव, मी सध्या एका मोठ्या संकटात आहे. मी ज्या यवनाकडे सेवाचाकरी करतो तो अत्यंत क्रूर दुष्टबुद्धीचा आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. आज त्याने मला ठार मारण्याचे ठरवले आहे. त्यासाठी त्याने मला बोलावले आहे. आज मी त्याच्याकडे गेलो की तो नक्कीच माझे प्राण घेईल. गुरुदेव, आज मला तुमचे चरणदर्शन झाले असतानाही मला त्या यवनाकडून मरण कसे येणार? सायंदेव असे म्हणाला असता श्री गुरुदेव त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले, तू कसलीही काळजी करू नकोस. तू मनात भीती न बाळगता त्या यवनाकडे जा. तो तुझे काहीही वाईट करणार नाही. तो तुला अगदी प्रेमाने परत पाठवील. तू परत येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. तू परत आलास की मी इथून जाईन. तू माझा भक्त आहेस. तुला वंशपरंपरागत सर्व सुखे प्राप्त होतील. तुझ्या वंशवेलीचा विस्तार होईल. तुझ्या घरी लक्ष्मी कायम वास करील. तुझ्या कुळातील सर्वजण शतायुष्य होतील. श्री गुरूंनी असा वर दिला. आता आनंदित झालेला सायंदेव या यवनाकडे गेला.
सायंदेवाने या यवनाकडे पाहिले. तो काय, तो क्रूर यवन त्याला यमराजासारखा वाटला. सायंदेवाला पाहताच तो यवन क्रोधाने लालेलाल झाला. त्याला तो अग्नीसारखा भयंकर तेजस्वी दिसू लागला. हा काय चमत्कार आहे हे काय समजेना. अत्यंत संतापलेला तो यवन घरात गेला. त्याला चक्कर येऊ लागली. अशा स्थितीत तो आडवा झाला. त्याला झोप लागली. त्याला एक स्वप्न पडले. कोणीतरी एक तेजस्वी ब्राह्मण त्याच्या शरीरावर शस्त्राने घाव घालून त्याचे अवयव तोडीत आहे. अत्यंत घाबरलेल्या या यवनाला जाग आली. तो धावतच घराबाहेर आला व भयभीत होऊन म्हणाला, आपल्याला इकडे कोणी बोलवले? आपण कृपा करून परत जा. अशी विनंती करून त्या यवनाने सायंदेवाला वस्त्रालंकार देऊन निरोप दिला. सायंदेवाला आनंद झाला. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. त्याच्या जीवावर बेतलेले संकट नाहीसे झाले होते. तो मनात श्रीगुरूंचे चिंतन करीत होता. त्याच्या हृदयात गुरुस्मरण चालू असते. त्याला कसलीही भीती असत नाही. त्याला मृत्यूचीही भीती नसते. त्याच्यावर श्री गुरूंची कृपा असते. त्याला यमाची सुद्धा भीती वाटत नाही. त्या यवनाने सायंदेवाला परत जाण्याची विनंती केली असता आनंदित झालेला सायंदेव धावतच श्रीगुरूंना म्हणजेच श्री नृसिंह सरस्वतींना भेटण्यासाठी गेला. नदीतीरावर सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती आपल्या शिष्यांच्या समवेत बसले होते. सायंदेवाने श्रीगुरूंच्या चरणावर मस्तक ठेवले. त्याने श्रीगुरूंचे स्तवन करून त्यांना
सगळा वृत्तांत सांगितला. त्यावेळी आम्ही आता दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात आहोत असे श्रीगुरूंनी सांगितले. हे ऐकताच सायंदेव हात जोडून म्हणाला, गुरुदेव, मलाही तुमच्याबरोबर न्या. तुमच्याशिवाय मी एक क्षणही राहू शकत नाही. आपणच रक्षण करते आहात. आपल्यामुळेच मला जीवदान मिळाले आहे. भागीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा आणली, त्याप्रमाणे तुम्ही मला भेटला आहात. आपण भक्तवत्सल आहात. मग माझा त्याग का करतात? आता काही झाले तरी मी आपल्याबरोबरच येणार, असे म्हणून सायंदेवाने श्रीगुरूंच्या चरणांना मिठी मारली. सायंदेवाने अशी विनवणी केली असता प्रसन्न झालेले श्री गुरु नरसिंह सरस्वती त्याला समजावीत म्हणाले, सायंदेवा, आम्ही दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात असलो तरी 15 वर्षांनी पुन्हा तुला दर्शन देऊ. आम्ही तुझ्या गावाजवळ राहू. मग तू आपल्या पुत्रपौत्रासह मला भेटावयास ये. आता तू कसलीही चिंता करू नकोस. तुझी सर्व संकटे नाहीशी झाली आहेत, असे आश्वासन देऊन श्रीगुरूंनी सायंदेवाच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला. मग ते आपल्या शिष्यांसाठी तीर्थयात्रा करीत वैजनाथ क्षेत्री आले. तेथे ते गुप्तपणे राहिले. ही कथा ऐकल्यावर नामधारकाने सिद्धांना विचारले, श्री गुरु नरसिंह सरस्वती वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे का राहिले? त्यांचे जे शिष्य होते त्यांना कोठे ठेवले? सर्व इच्छा पूर्ण करणारे श्री गुरुचरित्र म्हणजे साक्षात कामधेनूच आहे. सिद्धयोगी ते नामधारकाला सविस्तर सांगत आहेत. श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी दक्षिणेकडे तीर्थयात्रा ला गेले ती सुरत कथा पुढील अध्यायात आहे. ती ऐकण्यासाठी मन एकाग्र करा. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील कुरयवन शासन सायंदेव वरदप्रदा नावाचा अध्याय 14वा समाप्त.
तर हाच तो एक अध्याय आहे जो दत्तजयंतीपर्यंत आपण कोणतीही सेवा करू शकलो नाही तर या एका अध्यायाचं पठण केलं तरी सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतील. तसेच तुमच्या घरावरती जर कोणते नजरदोष लागले असतील, कोणी जर तुमच्या घरावर वाईट नजरेने काही वाईट कृत्य करत असेल, तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, वाईट शक्ती असेल, यापासून तुमचं संरक्षण होईल. तर मग सर्वांनी दत्तजयंतीपर्यंत तुम्हाला काही जरी शक्य नाही झालं तरी गुरुचरित्रातील 14वा अध्याय पठण करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे आपल्या आयुष्यामधील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या मनात ज्या इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील. दत्तगुरूंचा, स्वामी समर्थांचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत, आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलाबाळांवर राहील. चला तर मग आजची झालेली सेवा स्वामी महाराजांनी दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.